प्रभु रामचंद्र भगवान की जय.
प्रभु रामचंद्र भगवान जय, हनुमान महाराज सद्गुरु भगवान बाबा की जय, गोपाळ बाबा महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
पवन सुत हनुमान महाराज की जय. बाबा की जय. गोपाल महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राभ्या नमः. ऐसे विचारून चित्ता विष्णू चरणी ठेविला माथा.
माता
मज अर्पिता नार्पिता तुझ अधीनता सर्वस्वे.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, राम भक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त आणि माझ्या राम बहिणी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. कथा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची या. कारण या ठिकाणी कपट केल्यावर काय होतं असं खरं मर्मर रामायण कशासाठी ऐकायचं, ह्याच्यासाठीच ऐकायचं. कोणाबरोबर कपटानं वागायचंच नाही महाराज. हं? कारण कपट कुणी केलं, कुणाला केलं? कारण कपट लंकेच्या राजा रावणानं केलं. पंचवटीच्या ठिकाणी आला, हं? कारण आणि पंचवटीच्या ठिकाणी येऊन माय म्हणला, माय भिक्षावाड मारला, त्याला शेवटी मरण पत्करावं लागलं. दुसरं कपट, इंद्रा पडले भग, चंद्र झाला काळा, अरे चुकला साळा भजनाचा. इंद्रानं कपट केला, काय केलं असता मोठा असते मोठे महान ऋषी, मोठे महान साधू, अहिल्याच्या अशा प्रकारे असताना आणि कपटाचं रूप धारण करून गौतम ऋषीचं धारण कपट केलं, त्याला हजार भग पडले, त्याला त्याचं प्रायश्चित्त भोगावं लागलं. चंद्रानं कपट केलं, आता ते सांगत नाही पुढचं. अशा प्रकारे त्याला सुद्धा त्याचं प्रायश्चित चंद्राला काळीमा पत्करावा लागतो आठ पंधरा दिवस, त्याला सुद्धा असं भोग भोगावं लागले. मग या ठिकाणी कद्रू बरोबर विनीतनं कपट केलं. मूळ कथेवर येतो मी आता महाराज, माफ करा थोडं सांगितलं मागचं ती, कारण सांगायचं होतं म्हणून सांगितलं, कारण मला भगवंतानं माझ्या गुरुवारी भगवान बाबांनी बुद्धी दिली त्याच्याप्रमाणे मी बोललो. कारण विनीतेबरोबर कद्रून कपट केलं आणि कपटाचं फळ असं मिळालं महाराज, कारण त्या कपटामुळं तिची अशा प्रकारची अवस्था झाली. इथवर कथा आलेली आता. हं? या ठिकाणी असताना युद्ध कुणाचं झालं? हं? गरुडाचं आणि असताना विष्णू भगवान दोघांचं युद्ध झालं महाराज. त्यावेळेस असताना ज्यावेळेस युद्ध त्यावेळेस असताना भगवंतानंच गरुडाला मागितलं. हं? त्या गरुडाला सांगितलं काय मागायचे ती माग म्हणले. कोणाला? गरुडाला. कोण म्हणला? देव म्हणला, विष्णू भगवान म्हणला. गरुडानं सांगितलं, देवा आता तुला मागायसारखं काही माझ्याकडे राहिलंच नाही म्हणला, तूच माझ्या अधीन झाला, तुला काय पाहिजे ते मीच देतो म्हणला. हा, कारण तुला जे पाहिजे ते मी देऊन टाकतो. अशा प्रकारे ज्यावेळेस गरुड भगवान विष्णू बरोबर संभाषण करतो तेव्हा आणि देवानं सांगितलं, देवाला बरं झालं म्हणलं. आता भगवंतानं सांगितलं आता माझं वाहन हो म्हणला, आणि मी ज्यावेळेला तुला बोलवील त्यावेळेला तू हजर झाला पाहिजेस, असं वचनामध्ये बांधून घेतलं. अशा प्रकारचं इथपर्यंत कार्य बोला बोला बोला.
माझे सत्व तत्व तू आपण, माझे जीवन तो परिपूर्ण, माझे जे कामी पण ते तू संपूर्ण महाविष्णू.
हो, गरुड काय म्हणतो देवा, अरे सर्वस्वी तू माझा आहेस ना, कारण माझं जीवितच मी तुझ्या पायाच्या ठिकाणी अर्पण केलंय भगवंता. कारण आता काय राहिलं म्हणले मला, अ? देवा तुझ्याशिवाय माझं काही उरलेलं नाही. हं? कारण मी तू पण जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरू हरी. अरे देवा तुम्ही एकच आहेत ना, आता मला काय करायचंय, माझं जीवित्व सफल झालं भगवंता, तुझी मला प्राप्ती झाली रे. हं? आणि तू मला माझ्या गुरुनी जी, जी सांगितलं होतं, कोण गुरु? वडील. हं? म्हणून जाणतेन गुरु भजे, तेने कृत कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. माझ्या गुरुनं माझ्यावर गुरुनी आहे. कोण गुरु? वडील, ऋषी. हं?